नमस्कार, KANAK KHUSHI NEWS चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या निर्णयावर ठरणार निवडणूक होणार किंवा नाही. बातमी बघत राहा शेवटीपर्यंत KANAK KHUSHI NEWS चॅनलवर डॉक्टर अतुल लामसुंगेकडून. KANAK KHUSHI NEWS चॅनलवर आपण नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. KANAK KHUSHI NEWS चॅनलला सबस्क्राईब करा आणि नियमित ताज्या बातम्या बघत राहा KANAK KHUSHI NEWS चॅनलवर. तर आता बातमी बघूया सविस्तरपणे. राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकाबाबत आज मंगळवारी सर्वोच्च न्यायालयात सुनावणी होणार आहे. अनेक स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये पन्नास टक्के आरक्षण मर्यादा ओलांडली असल्यामुळे पंधरा जिल्ह्यात सरपंच आरक्षणावरही पन्नास टक्क्याचा निकष पाळला गेला नसल्याची बाब समोर आलेली आहे. निवडणुकीच्या आरक्षणात पन्नास टक्क्याचा निकष पाळला गेलेला नसल्याची बाब समोर आलेली आहे. त्यानुसार राज्य सरकारच्या विरोधात निकाल गेल्यास सर्वच निवडणुका रद्द होण्याची भीती सूत्रांनी व्यक्त केली. तर जिल्हा परिषदेच्या निवडणुका आरक्षणाच्या मुद्द्यावर लांबणीवर पडू शकतात अशी भीती उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी रविवारी प्रसार माध्यमावर व्यक्त केली. स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये नागरिकांचा इतर मागास प्रवर्ग ओबीसीसाठी सरसकट सत्तावीस टक्के आरक्षण लागू करण्यात आल्याने अनेक स्थानिक स्वराज्य संस्थांमधील एकूण आरक्षण पन्नास टक्क्याच्या पुढे गेलेले आहे. राज्यातील पंधरा जिल्ह्यात सरपंच आरक्षणात तसेच सतरा जिल्हा परिषद, त्र्याऐंशी पंचायत समित्या, नागपूर आणि चंद्रपूर महानगरपालिका तसेच सत्तावन्न नगरपरिषदा, नगरपंचायतमध्ये पन्नास टक्क्यापेक्षा आरक्षण मर्यादा ओलांडली गेल्याची बाब समोर आलेली आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये आरक्षणाबाबत सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशात आपल्या सोयीनुसार सर्व लावून ओबीसींना सरसकट सत्तावीस टक्के आरक्षण लागू करीत सरकारने अन्य समाज घटकाचे आरक्षण कमी केल्याची बाब समोर आलेली आहे. खुल्या प्रवर्गाच्या अडतीस हजार जागा कमी झाल्याचा दावा करत rahulvagh, vikashgavali यांच्यासह सव्वीस याचिका सर्वोच्च न्यायालयात दाखल झालेल्या आहेत. त्यावर न्यायमूर्ती सूर्यकांत आणि जॉयमन बागची यांच्या खंडपीठासमोर सुनावणी होणार आहे. राज्यातील आरक्षण पन्नास टक्क्यापेक्षा अधिक झाले असल्याचा निवडणुकाच्या स्थगिती देण्याचा इशारा खंडपीठाने यापूर्वीच दिलेला आहे. गेल्याच महिन्यात तेलंगणामध्ये येथील राज्य सरकारने स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत मागासवर्गीयांसाठी बेचाळीस टक्के आरक्षण देण्याचा निर्णय घेत त्याबाबतचा शासन निर्णय काढला होता. या निर्णयामुळे तेलंगणातील आरक्षणाचे प्रमाण सदुसष्ट टक्के झाले होते. उच्च न्यायालयाने यावर आक्षेप नोंदविण्यात तेलंगणा निवडणूक आयोगाने तेथील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका कार्यक्रम स्थगित केला होता. याच धर्तीवर महाराष्ट्राच्या देखील पंचायत समिती, नगर परिषद यांच्या निवडणुकासुद्धा स्थगित होतील की काय याचा पूर्ण यामुळे आज न्यायालयाच्या सुनावणीवर निवडणुकांचे भविष्य अवलंबून आहे. धन्यवाद. आपण बघत होता Kanak Khushi news channel. Kanak Khushi news चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.